माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज आलेली आहे कळंबमध्ये. तर बघा, ही कळंबला देवीचं मंदिर खूप सुंदर आहे. तर आता आज देवीच्या मंदिरमध्ये मला आज आमुषा आहे. आज आमुषाचा पूर्ण सात देवाचा मी सन्मान करणार आहे. तर इथं पूर्ण बघा, गणपतीचं मंदिर आहे, देवीचं मंदिर आहे, हनुमंताचं मंदिर आहे आणि दत्ताचं पण मंदिर आहे. सगळे देवाचे, सात देवाचे मंदिर करणार आहे आता इथं सन्मान मी. तर बघा, ही गणपतीचं मंदिर आहे. तर आता मी सन्मानासाठी चाललेले आहे. काही नारळ आणलेले आहेत. बघा, ही मैत्रीण आहे सोबत.
एका दिवसाची एकच आरती चालते.
आता आम्ही आलेलो आहे गणपतीच्या मंदिरात सन्मान करण्यासाठी. बघा बघा, हे आमच्या नंदबाई वैंस आणलेले आहेत सोबत देवदेव करण्यासाठी. इथं दोन रेडा थांबा, चालू झाला. बघा, आता आज ही गणपतीचा मी सन्मान केलेला आहे. तर बघा, खूप सुंदर आमुष्याचा बघा. जर आमुष्याला असा सन्मान तुम्ही पण करत जावा, बरेच दोष मागचे निघून जातात. आता हां, मी केलं.
चालू केलंय ना आता? ओवाळा आता. हं.
ओम
हां, ओवाळा.
धूपं दीपं समर्पयामि, नमस्कारं करोमि. झालं का एका हातानं? इथं देवीचं मंदिर आहे. देवीच्या मंदिरात चाललोय आम्ही. श्री स्वामी
<laughs>
माझ्या ओम नमः शिवाय. ओम कुंकम समर्पयामि, ओम अष्टगंधं समर्पयामि, भस्मं समर्पयामि, ओम अक्षरं समर्पयामि. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम कुंकम समर्पयामि. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम धूपं दीपं समर्पयामि, धूपं दीपं समर्पयामि, धूपं दीपं समर्पयामि. नैवेद्यं शिवचरणाक्षं नमस्कारं करोमि. ओम धूपं दीपं समर्पयामि. ओम नमस्कारं.
सुरवर विश्वर वरदे तारक संजीवनी जय जय त्रिभुवन तुझा नाही चारी समर्थ गोरी काही सहाय्य तापलोकावरी देतो भक्ताला जय जय दासाला पाऊस लढाई जय देवी जय देवी जय महिषासुर सुर वरदे तारक संजीवनी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निराशा क्लेशापासून थोडी दुःखापासून थोडी गोपाशा आमच्या इथे वाचन कोण करू. जय जय देवी जय जय महिषासुर सुर वरदे तारक संजीवनी जय देव. कर्पूर गौरम करुणावतारं संसार सारं धूपं दीपं समर्पयामि, धूपं दीपं समर्पयामि. आई राधा देवी
स्थानांचा माता की जय.
भवानी की जय. ओम नमः शिवाय. जय अंबा माता की जय. शिव माता की जय. बघा, ही येडेश्वरीचे खूप सुंदर असे दैवत आहे. धूपं दीपं समर्पयामि, धूपं दीपं समर्पयामि. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं धूपं दीपं समर्पयामि. ओम सेवा माया
हो.
बघा, आता दत्ताच्या मंदिरात आलेलो आहे, तरी दत्ताच्या मंदिरातला आम्ही सन्मान करायला लागलो. भस्मं समर्पयामि, भस्मं समर्पयामि, भस्मं समर्पयामि. ओम अष्टगंधं समर्पयामि, अष्टगंधं समर्पयामि. ओम अष्टगंधं समर्पयामि. ओम नमः शिवाय. भस्मं समर्पयामि, कुंकम समर्पयामि, विभूतिं समर्पयामि. ओम नमः शिवाय. शिवाय शिवाय नमः शिवाय. ओम नमः शिवाय. शिवाय ओम नमः शिवाय.
ओम दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. ओम पुष्पं समर्पयामि, पुष्पं समर्पयामि, ओम पुष्पं समर्पयामि. ओम नमः शिवाय, शिवाय नमः शिवाय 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 शिवाय. नमस्कारं करोमि. ओम नमः शिवाय नमः शिवाय. ओम धूपं दीपं समर्पयामि, धूपं दीपं समर्पयामि. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसंतं बोल भवानी चैतन्य. नमस्कारं करोमि. ओम नमः शिवाय. धूपं दीपं समर्पयामि, कर्पूरदीपं समर्पयामि. ओम नमस्कारं करोमि. नमः शिवाय. शिवाय नमस्कार. ओम नैवेद्यं समर्पयामि. नमस्कार. दत्तात्रय महाराज. बघा, आता सन्मान सगळ्या देवाचाही केलेला आहे. तर आता आम्ही खंडोबाच्या मंदिरात जाणार आहेत. खंडोबाचा सन्मान करायचा आहे. काही खंडोबाचे मंदिर आहे, तर आता इथे सन्मान करायचा आहे. बघा, मन्मथ स्वामीच्या मंदिरात आलोय आम्ही आता सन्मान करण्यासाठी महादेवाचा आणि मन्मथ स्वामीचा. खूप सुंदर असं मंदिर आहे.
शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय. श्री गजानन गणपती राया बुद्धीचे दैवत. नमः शिवाय, शिवाय नमः. ओम नमः शिवाय. ओम भस्मं समर्पयामि, भस्मं समर्पयामि, भस्मं समर्पयामि, भस्मं समर्पयामि. ओम अष्टगन्धं समर्पयामि, अष्टगन्धं समर्पयामि. ओम अष्टगन्धं समर्पयामि, कुङ्कुमं समर्पयामि, नैवेद्यं समर्पयामि. ओम पुष्पं समर्पयामि, पुष्पं समर्पयामि, पुष्पं समर्पयामि, पुष्पं समर्पयामि.
थोडं पुढं सारखं तुम्ही.
ओम श्री शिवाय नमस्तुभ्यं. ओम श्री शिवाय नमस्तुभ्यं. श्री शिवाय नमस्तुभ्यं. श्री शिवाय नमस्तुभ्यं. श्री शिवाय नमस्तुभ्यं. ओम नमः शिवाय. धूपं दीपं समर्पयामि, धूपं दीपं समर्पयामि, धूपं दीपं समर्पयामि, धूपं दीपं समर्पयामि. ओम नमः शिवाय. नमस्कार. महादेवा भोळा शंकरा. कर्पूरगौरा भोळा दिनेश्वराय देवी पार्वती सुनाच्या माळा ज्योतीचे शंकर शंकर.
देवी देते सागर मंथन केले त्या माझे उचित जेवटे ते तसे प्रसन्न केले नीलकंठ माता झाले स्वामी शंकरा. ओम कर्पूरगौरं करुणावतारं धूपं दीपं समर्पयामि, धूपं दीपं समर्पयामि, धूपं दीपं समर्पयामि. ओम नमस्कारं करोमि. हर शंभो शिव हर शंभो शिवाय ओम नमः शिवाय. नमस्कारं करोमि. ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हर शंभो शिव शंभो हर शंभो शिव शंभो हर शंभो शिव शंभो. कैलाश राणा शिवचंद्र मोळी फणींद्र माता मुक्ती जळाले कारणे सिंधू दुःख हरे तुझ वीण शंभो मुष्करद्र पार्वती शिव हर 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 महादेव. ओम नमः शिवाय, नमः शिवाय, शिवाय नमः शिवाय, शिवाय. करा करा. ओम भस्मं समर्पयामि, ओम भस्मं समर्पयामि, ओम भस्मं समर्पयामि, ओम भस्मं समर्पयामि. अष्टगन्धं समर्पयामि, ओम अष्टगन्धं समर्पयामि. पुष्पं समर्पयामि. पुष्पं समर्पयामि. संत शिरोमणी स्वामी महाराज. ओम धूपं दीपं समर्पयामि, धूपं दीपं समर्पयामि. आरती आरती शिवराजा ब्रह्मस्वामी महाराजा, आरती शिवराजा. समाधी मस्तकी सर्व जाई. आरती शिवराजा स्वामी महाराजा, आरती शिवराजा. कंतही परवश गुणपे. आरती शिवराजा स्वामी महाराजा.
समाधी मस्तळी सर्व व्याघ्राची जाळी लोभ झाली शिवशिवमय केली ग्रंथ हा परमदृश्य गुण केली आरती शिवराजा स्वामी महाराजा आरती शिवराजा. ओम कर्पूरगौरं संसार सारं सदा वसंतं. धूपं दीपं समर्पयामि. भोळा भाव मारून घ्या स्वामी महाराज, संत शिरोमणी स्वामी महाराज. बस तिकडं स्वामी तिकडं फिरवाय. ओम संत शिरोमणी स्वामी महाराज की. ओम भस्मं समर्पयामि, भस्मं समर्पयामि. धूपं दीपं समर्पयामि. संत शिरोमणी स्वामी महाराज. ओम नमः शिवाय, नमः शिवाय. ओम नमस्कारं करोमि. ब्राह्मणी बाबा शिवा. ओम नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय. नैवेद्यं शिरोचरण नमस्कारं करोमि. ओम नमः
त्या ग्रुपला जॉईन आहेत का?
शिवाय.
त्या ह्याच्या शिका काय त्याचं नाव?
कुठल्या? नाही.
सिद्धांत शिखामणी.
नाही ना.
मग आता त्या ह्यांनी सांगितलं नाही का सांबाईनी?
काहीतरी ते काशी जगद्गुरूच की, काशी जगद्गुरूच.
तुमच्या भाचे. हा.
हा, दिले की नाही मला?
सिद्धांत शिखामणीचं पारायण.
होय, पण मला कुठे वाचता येते, त्याच्यामुळं नाही म्हणले मी. हो, खडखड वाचता येत नाही, जोड अक्षर आहेत ना.
ते घरी वाचायचं आणि ग्रुपला टाकायचं फक्त.
संत शिरोमणी मन्मथ स्वामी महाराज की जय.
महाराज की जय.
करा कडेच बंद. अहो, ती काय म्हणली, पूर्ण देवाचा सन्मान झालेला आहे बघा आमुष्याचा.
हा.
अरे राहू द्या. इथं चालतं का?
याच्यापेक्षा मोठी साईज पाहिजे का?
हा हा, कालच नेलेले.
बरं, मोठी उद्या मिळेल, मोठा शिल्लक नाही सध्या.
नाही, दाखवली होती की काल, जोडायले होते, पण मीच नको म्हणलं, बारका बरं आहे.
बघ बरं कोणतं आहे.
इथं इथं.
गोळकी. ठीक आहे.
गरम पोळतोय का?